हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, मी जे आहे ना तर आत्ता वाजलेले आहे 5:30 आणि उठलेले आहे बरं का, कारण की मिस्टरांना 7 वाजता जायचं आहे. आणि म्हणलं अगोदर जे आहे ते झाडून काढून घ्यावा बाहेरचं, म्हणजे काय होतं माहिती आहे बघा बाहेरचा परिसर कसा आहे. आणि आता सध्या जे आहे ना तुम्हाला सांगते, हे होत आहे बरं का, खूप थंडी लागत आहे बाहेर आल्याच्या नंतर. पण काय करणार, असं चला तर मला झाडून घ्यायचं होतं आणि बाहेरची पण साफसफाई करून घ्यायची होती. कारण की काय होतं माहिती आहे का, सकाळचं एकदा बाहेरचं आवरून घेतलं ना की मग घरात मला 9 वाजले तरी पण मग मी काय बाहेर येत नाही, असं असतं. तर असं चला. आणि मी इथं कपडे वाळू घातलेले होते, ते काय काढलेले नव्हते बरं का. म्हणलं म्हणजे ते सुकलेले नव्हते म्हणून मी जे आहे आतमध्ये नेलं नव्हतं. तुम्हाला इथलं जे आहे ते झाडून काढायचं आहे आणि सगळ्यात अगोदर तर आवरून घ्यायचं आहे आणि खूप थंडी लागत आहे असं. असं चला, कचरा जे आहे तर मी बादलीत टाकून घेतलेला आहे आणि मुलांचे हे बूट वगैरे जे आहे तर साईडला ठेवून देणार आहे आणि झाडून काढून घेणार आहे. पण झाडू काढायला घ्यायचा होता, पण काय झालं माहिती का की झाडू जे आहे ते मुलींना वरी नेला होता खेळायला आणि ते काय ते घेऊन आले नाही. मग त्यामध्ये जे आहे ते मला वरी जाऊन झाडू घेऊन यायचं आहे. ती काय करते, प्रत्येक गोष्ट घेते आणि मग कुठं टाकून देते तिची तिला समजते. तर असं असं चला, तर मी आता अगोदर वरून झाडू घेऊन येते, त्यानंतर बाहेरची साफसफाई करते. पण थंडी म्हणताना तर खूप लागत आहे, काय करणार, थंडीचे दिवस आहे तर थंडीच असणार आहे की नाही. तर आता जे आहे तर 5:45 हे झालेले आहेत, काय करणार काम. आणि काय होतं माहिती आहे का, सकाळचं टायमिंग जे आहे म्हणताना तर खूप फास्ट होत आहे आणि त्यामध्ये जे आहे ते त्यांना 7 वाजता जायचं असतं, ते म्हणजे कितीही लवकर उठू द्या तर थोडासा का होईना पण लेट होतो. तर मी झाडू घेतलेला आहे, आता मस्त खाली जाऊया पटापट. बाहेरचं जर का करून घेतलं तर मग आतमध्ये गेले की मग माझं स्वयंपाकाला सुरुवाती होणार आहे. आणि वरून खाली जात आहे तर त्याला गेट लावून घेऊया, नाही तर काय होतं माहिती का, वरी कुत्रे जाताना तर खूप कचरे बाहेर असतात तर ते डस्टबिन पालते करतात, त्यामुळे ते गेट लावून असतात. असं चला आता मी बाहेरचं आवरून घेते. आपण म्हणतो ना की मेन महत्त्वाचं आहे सकाळचं उठलं की साफसफाई बाहेरची, असं आहे. तर बघा आता थोडं थोडं जे आहे तर उजेड पण झालेला आहे. तर म्हणलं ना तुम्हाला की किती बी म्हणू द्या मी फास्ट आवरणार आहे, ते थोडासा का होईना पण लेट असो, चला पटकन आवरून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि आज जे आहे ना तर मी वालाच्या शेंगांची भाजी बनवणार आहे बरं का. तर इकडे मी टोमॅटो हे ते सगळं कट करून घेतलेलं होतं आणि ते तेलामध्ये फ्राय पण करून घेतलेलं आहे. पलीकडे जे आहे ते चहा शिजत आहे, कारण की मिस्टराची आंघोळ झालेली आहे, त्यांचं हे चालू आहे. मग म्हणलं माझा पण इकडं स्वयंपाक होऊन जाईल, तर असं चला. आणि बघा शेंगा माझ्याकडून जे थोड्याशा टाकताना पडलेल्या आहेत बरं का खाली.
खूपच थंडी लागायली हो. काही घेणार आहे का चहामध्ये खायला काही नको? मी पण घेते.
तर भाजी तुम्ही चहा घ्या अगोदर. हं? घ्या चहा. मी करते भाजी.
बिस्किट काय नाही ना?
नाही हो.
बटर बी नाही.
काही नाही. भाजी तिखट होती की काय काय माहिती. भाजी तिखट होती की काय काय माहिती. तिखट झाली तर तुम्ही खाणार नाही. असं जाऊ दे. आपण भाजी जी आहे ती मी ठेवून दिलेली आहे शिजण्यासाठी, तरी पण भाजी तिखट होते काय काय माहिती. आणि आता जे आहे ते मी घेणार आहे चहा. या तुम्ही पण सर्वजण चहा घ्यायला असं आहे. आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहे 7. आजींना जे आहे ते 7:30ला जायचं आहे बरं का. त्यामुळे आता काही ना 2 चपात्या लाटायच्या आहेत, तोपर्यंत भाजी पण होऊन जाते असं आहे. आणि पिल्लू इकडे झोपलेला आहे, बाळ झोपलेला आहे. चला या चहा घ्यायला आता मी चहा. आणि इकडे जे आहे ना तुम्हाला सांगते, आता माझं जे आहे ते आवरलेलं आहे बरं का. आणि आता पिल्ल्याला स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे असं चाललेलं आहे. आणि बघा माझं इकडे चालू आहे, तिचं तिकडे काय आहे बघा. मी जेवढं इथं आवरून ठेवेल ना ते तेवढंच तिथं जे आहे ना ते सगळं खाली काढून घेते. मेकअपचं सामान असू द्या किंवा काही पण असू द्या, अजिबात व्यवस्थित ठेवत नाहीत. बेशिस्त झालेली आहे. हिला शिस्त लावणं म्हणजे मला तर असं वाटतंय की माझ्या दिमागाच्या तर बाहेरची केस झालेली आहे. आहे ना? नाही नो काय पिल्ल्या म्हणजे जानू ना काय झालं?
इथं फोन हा मम्मी हात नको लाव.
काही नसतं होत. अजिबात हात लावू देत नाही पहाई. असं चला तर आता आवरते पटापट, कारण की हिला घेऊन जायचं आहे.
इथं तिथं गेले ते माझी आली बाई आजी, गुणाची आजी आली माझी.
<laughs>
माझी गुणाची आजी आली.
माझी गुणाची आजी आली म्हणा बाई.
आणि मी जे आहे ते पिल्ल्याला स्कूलमध्ये सोडलं आणि घरामध्ये जे आहे ते थोडंसं राशन संपलेलं आहे बरं का. काय झालं आहे, मिस्टरांना अजिबात सुट्टीच नाही आहे ह्या आठवड्यामध्ये, तर त्यांना कसलीच सुट्टी नाही आहे. मग त्यामध्ये जे आहे ते आमचं राशन वगैरे जे आहे ते त्यांना ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशीच आम्ही भरतो असं आहे. तर मग म्हणलं जाऊ द्या चला, आता त्यांना तर काही सुट्टी नाही, पण सगळंच घरातलं संपल्याच म्हणल्याच्यानंतर आपल्याला पण थोडंसं होतं, पण नाही का म्हणजे एक म्हणतो ना आपण, तर कमी झालेलं. मग म्हणलं चला थोडंसं घेऊन जाऊया. तर त्यांनी सांगितलं की आता थोडासा रविवार लांब आहे तर मला सुट्टी होईल की नाही हे नाही सांगता येत, पण तोपर्यंत तू थोडंसं घेऊन ये, नंतर आपण दोघे जर का गेलो तर मग घेऊन येतो. त्यासाठी जे आहेत आम्ही मॉलमध्ये गेलो आणि इथं चाललं होतं की कोलगेट कोणचं घ्यावं, छोटं की मोठं. त्यामुळे जे आहे ते मी इथं पाहत होते, पण छोटंच घेतलेलं आहे, कारण की काय होतं कधी कधी मोठं घेतलं ना बाकी जास्त वायाला जातं, त्यामध्ये जे आहे तर म्हणून छोटंच घेतलेलं परवडतं.
असं आहे. आणि बऱ्याच वस्तूचे बघा, आपण गेलो की काय करतो माहिती आहे का, बऱ्याच वस्तूचे रेट पाहून घेतो. तसंच मला पण नाद आहे, प्रत्येक गोष्ट बघायची आणि ठेवून द्यायची किंवा घ्यायची. आपल्याला जर का आवडली तर घ्यायची, नाही आवडली तर ठेवून द्यायची. असं चला तर आता इथं जे आहे तर आम्हाला जे घ्यायचं आहे ते आम्ही आता घेणार आहोत. आणि चाललेलं आहे साबणांचं. इथे सगळ्यात जास्त लागतात भांड्याच्या साबणा, भांड्याच्या साबणा, कपड्याच्या साबणा, <laughs> निरम्याचा पुडा आणि घरातलं राशन खूप अवघड आहे बाबा. असं चला तर इकडं चाललेली आहे माझी खरेदी. आता काय काय घ्यायचं आहे काय नाही, कारण की कधी कधी काय होतं माहिती का, आणायचं एक असतं ते पण विसरून जातो आणि दुसऱ्याच वस्तू घेऊन येतो. तर आज काय तसं करणार नाही, कारण की नंतर वजन जे आहे ते मलाच हातात घेऊन जायचं आहे. त्यामुळे जे ते जेवढं लागेल तेवढंच घेणार आहे. कसं असतं, दोघं सोबत असलं की वजं घ्यायला काय होतं, गाडी असते त्यामुळे टेन्शन नसतं, पण हातात घेऊन जायचं म्हणलं ना की कधी कधी मग खूप वैताग येतो, असं होतं. असं चला तिकडे मी साबणा पाहत आहे बरं का, अंगाच्या साबणा असं आहे. पण आपण कुठेही गेलं तर बघा प्रत्येक गोष्टीचा रेट बघून घेतलेलं खूप फायद्याचं असतं. आपल्याला पण बऱ्याच गोष्टीचे रेट माहिती होता आणि आपले पण थोडीशी माहिती असणं खूप गरजेचे असते, असं आहे. आणि इथं तेल होतं, धूप होतं, तर धूप वगैरे जे आहे तर घरामध्ये आहे आणि तिळाचं तेल जे आहे ते थोडंसंच राहिलेलं होतं, ते पण बघितलं पण आणलं नाही तुम्हाला सांगते, कारण की घेतलं नाही, म्हणजे जाऊ द्या आता सध्या नाही घेऊन ठेवायचं, कारण की सध्या आहे, नंतर बघता येईल. ते इकडं आलो आता आम्ही डाळी हे ते असते तिथे कलेक्शनमध्ये आलेलो आहोत तुम्हाला. आणि इथे घ्यायची आहे तूर डाळ, मसूर डाळ, इथे जे काय लागेल ते पण आहे बरं का. निरम्याचं पुडा आहे ते तर चाललं होतं कोणचा घेऊ कोणचा नाही, तर छोटाच घेतलेला आहे मी, तरी अर्धा किलोचाच पुडा घेतलेला. पूर्ण जे जेवढं लागेल तेवढं मी थोडं थोडंच घेतलेलं आहे. काय करणार, सोबत कोणी जर का असेल तर छान वाटतं, पण एकटीला कुठं जायचं म्हणलं की मग खूप वैताग येतो, असं आहे. तर इकडे रेटही बघणं चालू होतं आणि घेणे चालू. इथं खोबरं बघत आहे बरं का मी, खाली बसलेले आहे. आणि मोबाईल काय आहे माहिती आहे का तुम्हाला, माझ्याच हातामध्ये आहे. त्यामध्ये जे आहे ना तर मला घ्यायचं पण होतं, रेट पण बघायचे होते आणि मोबाईल पण धरायचा होता. त्यामध्ये जे आहे तर <laughs> जसं आहे तसं जे आहे ते मी धरलेलं आहे आणि घेतलेले पण आहे. तर इकडं माझ्या डाळीचं चाललं होतं आणि मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ असं घेतलेलं आहे मी. म्हणजे जे लागेल तेवढंच मेन मेन महत्त्वाचं सामान घेतलेलं आहे, कारण की कधी कधी काय होतं दुसरं नंतर आणता येतं, पण जे घरात सध्या लागणारे जी गोष्ट आहे त्या तरी घेतल्या आहेत मी, असं चाललेलं आहे. आणि काय करणार, बाळाला स्कूलमध्ये सोडलं ना की खूप लेट होतो, दिवस त्यातच निघून जातो कधी कधी. तर घरी बी आलं की खूप कामं असतं, असं वाटतं की घरी आहे पण या घरच्यापणाला काय उपयोग नाही, त्यापेक्षा आपलं कुठं बाहेर गेलेलं परवडतं, असं आहे. असो चला, प्रत्येकाच्या घरी तेच चालू असते. तर इकडं आणखीन चाललं आहे आमचं, हे घ्यायचं की ते घ्यायचं असं आहे. बघू आता जे आवडेल ते घेऊ आणि काय काय जे घेणार आहे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. जास्त काही घेणार नाही मी, थोडंसंच घ्यायचं आहे.
आणि असं परवडतं बघा, कोणाला हे द्या ते द्या म्हणण्यापेक्षा आपलं डायरेक्ट मॉलमध्ये गेलं की तिथं कसं आपल्याला रेट पण माहिती होतं आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला मागण्याची गरज पडत नाही. नाही तर काय होतं, आपण कधी कधी किराणा दुकानावर गेलो ना की हे द्या ते द्या ते द्या म्हणण्यापेक्षा मॉलमध्ये गेलं आपलं टेन्शन राहत नाही. जे लागेल ते घ्यायचं आणि ठेवून द्यायचे. इथं जे आहे तर मला रेड लेबल घ्यायचा होता आणि आमच्या इथं जे आहे ते बिना मसाल्याची चहा पावडर लागते. तर मोठ्या रेड लेबलमध्ये जे आहे तर मसाला होता, त्यामुळे जे आहे मी काही घेतली नाही, छोटा रेड लेबल घेतलेला आहे. असो चला, जेवढं घ्यायचं होतं तेवढं मी घेतलेलं आहे. आणि इकडं जे आहे ते बघा लोणचं वगैरे जे आहे ते खूप भरपूर म्हणजे पण सध्या तरी मला काही घ्यायचं नाही आहे, असं आहे. असो चला, तर आता माझं जे आहे ते घेऊन झालेलं आहे, तर मी पुढं जे आहे ते आता बिल करणार आहे. पण असं होतं बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते माहिती होता किंवा काही, तर असं वाटलं होतं 2-3 जे आहे ते सॉस घ्यावा, पण पुन्हा आणखीन एक विचार केला, म्हणलं जाऊ दे आता नको सॉस वगैरे काही, जेवढं घेतलं तेवढंच बाजारला, कारण की घ्यायचं एक असतं पण आपण बऱ्याच गोष्टी घेऊन येतो, असं आहे. तर मिस्टरांना सुट्टी जर का झाली रविवारी तर मग काही नाही, किती बी घ्या, कारण की वजं घ्यायला ते सोबत असतात, त्यामुळे काही वाटत नाही. असं नाही. तर जे आहे तर माझे क्रीम वगैरे संपलेले आहे सध्या, तर मी काही घेतलं नाही. आणि पावडर हे जे आहे पण म्हणलं चला रेट बघून घ्यावा, कारण की असं जर का आपल्याला रेट माहिती असला ना तर डबल गेलो की आपण बरोबर हिसाब लावतो आणि मग त्या अंदाजाने आपण हे राशन घेतो, असं आहे. इथं चाललं होतं की बिस्किट घ्यावा म्हणून, पण नाही घेतला नंतर.
आणलं थोडंसं जेवढं लागत होतं ना तेवढं.
बिल दे इकडं.
जेवढं पॉसिबल झालं तेवढं आणलं, पण मी थकून गेले तुला माहिती. नंतर आणायचं आहे आता थोडंसं, मला जेवढं आलं तेवढं. साबण आहे, शेंगदाणे आणले बघ, डाळ आणली, निरमा, कोलगेट, खोबरं, ही डाळ आणली. मेन महत्त्वाची तूर डाळ असते, तूर डाळ आणि मूग डाळ हे दोन्हीच लागतात. ती नव्वद साखर आणली 1 किलो, चहा पावडर, एवढंच होतं बघ.
650 बिल झाले.
जास्त आणायचं होतं पण हातात वज, तिला स्कूलमध्ये हे केलं. छान होती पण मला आवडली ही 25 रुपयाला.
कितीला आणली?
कांदे आणले येता येता. कांदे कसे ही होईल आता
कांदाच पात.
आता बघ कशी झाली माझे.
माझे बघ.
लाल.
ते धरून धरून तिथून आणलं की वजन, त्याच्यामुळे.
कांद्याचं साबण.
चला ठेवा. तर आजचा माझा दिवस जे आहे असा चाललेला आहे आणि आज ह्याच्या जे आहे ते स्कूलला सुट्टी आहे असं आहे. तर काय त्यांच्यात गॅदरिंगचं हे जे आहे ते चालू आहे आणि ह्याला काही तसल्या गोष्टी आवडत नाहीत म्हणून ते जे आहे ते घरी आहे. आणि मी आत्ताच बाहेरून आलेले आहे बाळाला सोडून आणि आत्ता वाजलेले आहे 2. तुम्हाला काय सांगू, लेट झाला थोडंसं, कारण की कुठं जायचं म्हणल्यास फिरायचं म्हणल्यास थोडंसं लेट होतं यायला. आणि आता राहिलेलं आहे, त्याला भूक लागलेली आहे, जेवण करायचं आहे. असं चला, हा आज मग तेच केले. हे पहा, आमच्या इकडची एखादी जर का गोष्ट आवडीची नसेल तर असं असा बघणार झालं तो. असं चला, तर मी आता इथंच व्हिडिओ जे आहे ते थांबवत आहे. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.